नागपुरात लवकरच चित्रनगरी उभारण्याचं काम युद्धपातळीवर सुरू झालंय. यासाठी नागपूर जिल्ह्यातील फिल्म सिटी यशस्वी व्हावी यासाठी एक कन्सल्टंट नेमण्याचा निर्णय झाल्याची माहिती मंत्री Ashish Shelar यांनी दिली आहे.
होम ग्राउंडवर विदर्भातील पहिली चित्रनगरी उभारण्याचे काम सुरुवात झालेली आहे. नागपूर या ठिकाणी अनेक विभागांची संयुक्त बैठक होऊन रामटेकजवळ 128 एकर जागा फिल्म सिटीसाठी निश्चित करण्यात आली आहे. विदर्भात चित्रपट निर्मितीला चालना मिळावी यासाठी चित्रपट नगरी निर्माण करण्याचा निर्णय घेतला आहे. 128 एकर जागा हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव आगामी 15 दिवसात जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला जाईल. नागपूर जिल्ह्यातील फिल्म सिटी यशस्वी व्हावी यासाठी एक कन्सल्टंट नेमण्याचा निर्णय झाला आहे.
आज नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सन्माननीय आशिष जयस्वालजी आणि आमचे जिल्हाधिकारी, फिल्म सिटीचे अधिकारी, महसूल आणि सांस्कृतिक कार्य विभागाचे अधिकारी अशांची संयुक्त बैठक होऊन या ठिकाणी 128 एकर रामटेकजवळ जी जागा विदर्भाच्या भागामध्ये सुद्धा चित्रपट निर्मितीला चालना मिळावी यासाठी फिल्म सिटीला या ठिकाणी जागा देण्याच्या संदर्भातली चर्चा झाली. तीन निर्णय त्यामध्ये महत्त्वाचे झाले. महसूल विभागाकडून जिल्हाधिकारी, सांस्कृतिक विभागाकडे 128 एकर जागा हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव 15 दिवसामध्ये त्या ठिकाणी आता गती दिली जाईल. दुसरं, आपल्याकडे शासन निर्णयानुसार G2G म्हणजे सरकार टू सरकार अशा जागांच्या ट्रान्सफरला आगाऊ त्या ठिकाणी पोझिशनसुद्धा घेता येतं आणि म्हणून अशा पद्धतीने आगाऊ पोझिशन घेऊन, ॲडव्हान्स पोझिशन घेऊन त्यावर तातडीने कशा पद्धतीने चित्रपट निर्मितीला चालना मिळेल आणि लोक इकडे येतील यासाठी एक कन्सल्टंट हा नियुक्त करण्याच्या बाबतीतला निर्णय झाला. कन्सल्टंटचा रिपोर्ट आल्यानंतर सर्व विदर्भातील स्टेक होल्डर्सना एकत्र करून त्या ठिकाणी त्याच्यावर अंतिम निर्णय होईल आणि या ठिकाणी ही चित्रनगरी विदर्भासाठी उभं राहण्याच्या प्रस्तावाला आज गती मिळाली आणि त्याबद्दलचे निर्णय झाले.
मुंबईतील न्यू इंडिया.